तर नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो, अखेर आता लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी निधी वितरण वितरण करण्याबाबत एक महाराष्ट्र शासन आता जी आर आलेला आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अखेर लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की आता आता लाडक्या ताईंना महिला व बालविकास विभाग विभागातर्फे आता शासन निर्णय आलेला आहे की आता लवकरच लाडक्या ताईंना आता आता तुम्हाला जे काही मे महिन्याचा हप्ता आहे ते तुम्हाला आता लवकरच वाटप होणार आहे. आता बालविकास शासन निर्णय आता शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. बघा, आता तुम्ही लाईव्ह तुम्हाला मी दाखवणार आहे. आता राज्यातील राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णय भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. की आता बघा, ही अंमलबजावणी आलेली आहे की आता सादर सादर आता या योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकोणतीस ते पासष्ट बघा पासष्ट या वय वर्ष वयोगटातील प्रत्येकी पात्र विवाहित विधवा, घटस्फोटित प्रत्यक्ष आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अह अविवाहित महिला आणि तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट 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 डेबिटने दरमहा हे दीड हजार रुपये इतकी रक्कम देण्यात येते. बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता तुम्ही जर या पासष्ट वर्ष वयोगटातील बसत असाल तर तुम्हाला आता आता तुम्हाला आता पैसे हे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की आता जी आरसुद्धा आलेला आहे. आता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डेबिटने आज फक्त दीडच हजार रुपये तुम्हाला जमा होणार आहे. बघा, आता एकतीस तारखेपर्यंत शेवटचे आहे, तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला हे जी इतकी मंजूर अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्प तरतूद आता हे तुम्हाला देण्यात आलेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला लवकर तुमच्या खात्यामध्ये आता हे ज पैसे जमा होणार आहे. जे तुमचे आधार संलग्न म्हणजे की तुमचा आधार नंबर ज्या बँकेला लिंक आहे त्या तुमच्या डायरेक्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे आता करले जाणार आहे. बघा, म्हणजे की तुम्हाला आता पैसे मे महिन्याचे दीड हजार रुपये प्रमाणेच पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की आता बघा, आता तुम्हाला सण बघा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आता तुम्हाला लवकरच लाडक्या ताईंनो पैसे जमा होतील. आता कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की बऱ्याच लाडक्या ताईंनी आता मे महिन्याचे तुम्हाला एकवीसशे रुपये बऱ्याच चॅनलवरती एकवीस रुपये प्रमाणे पैसे वाटप होतील असे काही नाही. तुम्हाला आता नेहमीप्रमाणे फक्त दीडच हजार रुपये हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, अशाच प्रकारे तुम्हाला जेन मेन तुम्हाला माहिती जर घ्यायची असेल आणि जी आरसुद्धा बघायचे असेल तर लाडक्या ताईंनो आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लाडक्या ताईंनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.